तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा अच्छे दिन येऊ शकतात. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपले रंग न बदलता भाजपा विरोधात जनतेच्या प्रश्नावर लढा सुरू ठेवायला हवा. महायुतीकडे आज बहुमत असले तरी लोकशाहीत विरोधी पक्षालाही तितकेच महत्त्व आहे. शिवसेनेने प्रबळ उमेदवार म्हणून पुढे यावे किंवा तशी किमान प्रतिमा जपण्याचा तरी प्रयत्न करायला हवा. सभागृह असो किंवा मैदान, सरकारला जनतेच्या प्रश्नावर जाब विचारण्याची ताकद शिवसेनेत आहे. या संधीचा फायदा उचलायला हवा. विधानसभा निवडणुका संपल्या, निकाल लागले, महायुती जोमात आणि महाविकास आघाडी कोमात असं चित्र आहे. दर 5 वर्षांनी कोणीतरी सत्तेत येते, कोणीतरी विरोधी बाकावर बसते. ही परंपरा लोकशाहीत सुरूच असते. प्रत्येक पक्षाला बरे वाईट दिवस येत असतात. सध्या तरी देशभर भाजपात झंझावात सुरू आहे. तो सक्षमपणे रोखणारा नेता अद्याप निर्माण झाला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आव्हान देणारा विजयश्री खेचून आणणारे नेतृत्व विरोधी बाकावर दिसत नाही. हे महायुतीतील नेते आहेत, ते नेहमीच म्हणतात की मोदी है तो मुमकिन है. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या 5 वर्षात भाजपासाठी प्रयत्न केलं. त्यापैकी ते 2.5 वर्षे विरोधी पक्षनेते पदावर होते. या 2.5 वर्षात त्यांनी uddhav thackeray सरकारला सळो की पळो करून सोडले. सरकारला नीट कारभार करून दिला नाही. महाविकास आघाडी सरकारची प्रतिमा मलिन करण्याचा त्यांचा सिंहाचा वाटा होता. वास्तविक 2019 मध्येच ते मुख्यमंत्री बनले असते, पण uddhav thackeray यांनी वेगळी वाट धरली, ते स्वतःच मुख्यमंत्री बनले. त्यानंतर खऱ्या अर्थाने राजकारणाला सुरुवात झाली. पुढे शिवसेनेत उभे खिंडार पडले. मुख्यमंत्री eknath shinde बनले. पुढे निवडणुका झाल्या आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले. या सर्व घडामोडी गेल्या 5 वर्षात घडल्या आहेत. आता मुख्यमंत्री फडणवीस बनले आहेत. विधानसभा सभागृहात विरोधकांना विरोधी पक्षनेतेपद मिळेल इतकेच आमदार निवडून आणता आले नाहीत. निवडणुकी अगोदरच काँग्रेसच्या तर 2-4 लोकांनी स्वतःला मुख्यमंत्री जाहीर करून टाकले होते. निकालानंतर हे नेते जमिनीवर आले. कुठे थेट पराभव तर कुठे 1000-1500च्या मतांनी विजय मिळाला. त्यातच त्यात शिवसेनेची बरी कामगिरी राहिली इतकेच म्हणावे लागेल. या पक्षाचे 20 आमदार निवडून आले आहेत. राज्यात सत्ता स्थापन झाल्यानंतर शिवसेनेने फडणवीस सरकारच्या विरोधात टीकास्त्र सुरू ठेवले आहे. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरण किंवा परभणीतील सूर्यवंश प्रकरण असेल, पक्षाने आपला हल्लाबोल सुरूच ठेवला. एकेकाळचा परममित्र असलेला हा पक्ष भाजपाचा एक नंबर विरोधक म्हणून पुढे आला आहे. uddhav thackeray असोत की संजय राऊत यांनी महायुती सरकारविरोधात पुन्हा एकदा मैदानात उतरण्याचा चंग बांधलेला दिसतो. जर असे चित्र राहिले तर शिवसेना पुन्हा सुगीचे दिवस येऊ शकतात.
खरे तर शिवसेना हा पक्ष लढाऊ आहे, हाच त्यांचा बाणा आहे. पक्षाची आज ही ताकद आहे, पण ती टिकून ठेवण्याची जबाबदारी पक्षाच्या नेतृत्वाची आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षाची जशी बांधणी केली होती तशीच बांधणी आजची हवी आहे. शिवसेनेवर जेव्हा संकटे आले तेव्हा हा पक्ष ताकदीने पुन्हा मैदानात उतरल्याचा इतिहास आहे. सत्ता मिळाली नाही म्हणून लढायचे थांबता कामा नये. पुढील 5 वर्षे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला संधी आहे. या संधीचा कसा फायदा उचलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.